असं आहे की आमचं माझं व्यक्तिगत मत आहे आणि व्यक्तिगत संबंध वेगळे आणि मत धोरणाच्या संदर्भातही वेगळी आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही उद्दींच्या वेळ संकटात आली असं माझं स्वच्छ मत आहे जे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल किंवा झारखंडचे मुख्यमंत्री ज्यांना अरेस्ट करून तुरुंगात टाकण्याच्या संबंधीची भूमिका घेतली याच्या माझी केंद्रीय नेतृत्वाची केंद्र ने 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 सरकारच्या सहभाग असायचा हे होऊ शकत नाही याच्यातून एक गोष्ट स्वच्छ होते की लोकशाही पद्धतीवर कोणाचा टिकवा विश्वास ज्या व्यक्तीचा ज्या धोरणाचा ज्या पक्षाचा ज्या विचारधारेचा संसदीय लोकशाही पद्धतीवर विश्वासच नाही असा सर्व लोकांच्या मध्ये फक्त झालेला असेल त्यांच्यामुळे असोसिएशन व्यक्तिगत राजकीय हे माझ्याकड्यात कधी होणार नाही त्यांनी तुमच्याच तुमच्याच मुलाखतीचा रेफरन्स दिला की तुम्ही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार असं म्हटले ते म्हटले की काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे या हे की गांधी नेहरूंची विचारधारा हमारी आहे आणि गांधी नेहरूंची विचारधारा ही एखाद्या समाजाच्या विद्यार्थ्या त्यांचंच एक स्टेटमेंटही असलं की त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाचा एक वेगळा उल्लेख केला हा देश एकसंग ठेवायचा असेल तिथे हिंदू मुस्लिम शीख ईसाई जैन जा या सगळ्या घटकांना एकत्र ठेवून आपल्याला हा देश पुढे घ्यावा लागेल त्याच्या एका जे गण धरण्या समाजाच्या संबंधी काही वेगळी भूमिका आपण मांडायला लागलो तर समाजामध्ये ऐक्य राहणार नाही गैरविसर आणि ओजींची अलीकडची सगळी भाषणं ही असा एक एवढे गैरविश्वास निर्माण व्हायला होत आणि दिशेचे घातक देशाच्या हिताचे नाही तिथं असणार आहे लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे झाले आणि चौथ्या टप्प्याच्या दोन दिवस आधी पंतप्रधानांचे हे वक्तव्य कसा अर्थ काढता तुम्ही याचा की जे काही निवडणुकीचे त्याच्यामध्ये एकंदर चित्र दिसते मतदारांचं त्यांची एकंदर स्थिती दिसते निर्णय घेतले दिसतात त्याच्याहून मोदी साहेबांचा जो विचार त्या विचाराच्या विरुद्ध जन्मत व्यक्त होण्याच प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत ही त्यांची अस्वस्थता ही अशी विधानं हे सांगतात किंवा कन्फ्युजन तयार करायची भूमिका सांगतात